द्वारे आपल्याला फसवतो, डायरेक्ट फसवत नाही. कुणीतरी येतं, आपल्याला फुस लावतो आणि कान आपल्या भरून म्हणतो, चल तिकडं जायचं आहे, चल हे कार्यक्रम आहे, चल ते कार्यक्रम आहे. आणि आपण त्या जवळच्या व्यक्तीच्या द्वारे फसले जातो, फुस लावतो. नीती स्तोत्रसंहिता 1 वाचा. जो पुरुष दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापी जनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो. तुम्हाला देवाच्या नियमशास्त्रात रमायचंय. रमणं म्हणजे तुम्हाला वाचता येत नाही, पण ऐकून तर रमू शकता तुम्ही. जे ऐकलेलं वचन आहे, जो संदेश आहे, त्याच्यावर तुम्ही विचार करू शकता. 10 वर्षा अगोदर जर कुणी आपल्याला शिकवलं असेल असं करा जगी रीतिरिवाज, तर आपल्याला सगळे ध्यानात राहतं. लहानपणी आजीनं आजोबानं जे काही शिकलेलं राहते, मूर्तीपूजेचं सांगतो आहे की नाही, ते आपल्याला बरोबर ध्यानात असते. लहानपणापासून शिकत आलेला असतो. कोण आलं तर कसं करायचं, कोण आलं तर कसं ववाळून टाकायचं, पाया कसं पडायचं, रीतिरिवाज असतात का नाही? आपल्याला कोणी सांगत नाही. कोण आलं तर आपण लगेच टायल टोपी करतो, ते आपल्याला लगेच ध्यानात राहतं, असतं का नाही? कोण आलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात. लक्ष देऊन ऐका मी काय सांगतो. आता हे देवाचे वचन आपल्या ध्यानात राहत नाही, तर पण 30 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी जे आपल्याला शिकवलेलं असतं, आजोबा पंजोबांना असं करायचं तसं करायचं, तिथे हे ठेवायचं हे करायचं, ते सगळं आपल्या डोक्यात बसलेलं असतं. असतं का नाही बसलेलं? ते आपण विसरतो का? ते कधीच विसरत नाही. आणि आम्ही ओरडू ओरडू रविवारचं तुम्हाला सांगतोय हे की दुर्जनांच्या मसलतीनं चालू नका, तर ते आपल्या ध्यानात राहत नाही. आता इथं येणारेच कुटुंब होतं, आम्ही 10 वेळा सांगितलं होतं, देवानं दाखवलं की तुम्ही तुमच्या भाच्यापासून जे आहेत सावधान राहा. त्या व्यक्तीला मी सांगितलं होतं, पण तो ऐकायला नाही. न ऐकता तो सारखा ती पुरणपोळी केली की बोलवायची, या तात्या या काका म्हणून प्रत्येक सणाला बोलवायची. आणि आपली मुलगीच आहे, आपल्या भावाचीच मुलगी आहे म्हणतो, येऊ लागला येऊ लागला, तो खाऊ लागला पुरणपोळ्या, बसू लागला, खाऊन ढेकून देऊन निघून चालला. ते खाऊन खाऊन शैतानानं त्याला देवाकडे घेतलं आणि कार्यक्रम करायला टेम्पो भरून गेले होते. आता देवदेवाला मी सांगत होतो. तर म्हणून देवानं काय सांगितलं, जो पुरुष दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही. दुर्जन, दुर्जन हे कोण आहेत? हे शैतानाचे सोडलेले माणसं आहेत. आता तुम्ही यायलो प्रार्थनेला, तुम्ही यायलो, हे दुर्जन कुठून तरी येणार.